नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative या उपक्रमामध्ये. DISHA Initiative या उपक्रम भंडारा जिल्ह्याचे लोकप्रिय एस पी आदरणीय नुरुल हसन सरांनी हा गोरगरीब विद्यार्थ्यासाठी सुरू केलेला उपक्रम आहे. त्यामध्ये मी सिद्धोधन आंबेगावे सर, माझ्याकडे मराठी हा विषय आहे, त्यामध्ये आजचा मराठीचा टॉपिक आहे तो म्हणजे विराम चिन्हे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, विराम चिन्हे विराम चिन्हे म्हणजे आपण बघा बोलताना कुठे थोडंसं बोलत आपण सलग नाही बोलत, पॉज घेत असतो, थोडासा कॉमा देत असतो, फुल स्टॉप असतं, थांबत असतो, बरोबर. सलग बोललं तर त्याचा अर्थ वेगळा निघतो. मग ते कोणते चिन्ह असतील त्याबद्दलचं आपल्याला आजचं काय करायचं आहे, लेक्चर बघायचं आहे. तर बघा काय विरामचिन्ह म्हणजे काय, व्याख्या काय बघा अगोदर. आपण आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा आपल्या आपल्याला अधूनमधून कमी अधिक वेळा थांबावे लागते. या थांबण्याला काय म्हणतात? विराम. बोलताना थांब, पॉज घेतो ना आपण, बोलताना थांबतो, त्याला काय म्हणायचं? विराम. बोलत असताना कधी कधी बोलणे पूर्ण झालेले असते तर कधी कधी अपुरे असते, तर कधी एखादा भावनिक उद्गार काढायचा असतो तर कधी प्रश्न विचारायचा असतो. अशा वेळी आशय व्यक्त करण्यासाठी मध्ये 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 थांबतो. वाक्यात हे व्यक्त करताना जे चिन्हे वापरले जातात त्याला काय म्हटलं जातं? विराम चिन्हे. कळालं? साधं सोपं वाक्य लक्षात ठेवा. बोलताना आपण थांबतो, मध्येच एखादा प्रश्न विचारतो, मध्येच एखादा उद्गार चिन्ह, असं म्हणजे आश्चर्यचकित होणारी गोष्ट आहे, दुःखाची गोष्ट आहे, तर आपण त्यावेळेस आपल्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलतो. तर असं जेव्हा जेव्हा आपण अशा गोष्टी करत असतो तेव्हा वेगवेगळ्या चिन्हांचा वापर केला जातो. ते चिन्ह कोणते वापरतात त्यालाच काय म्हटलं जातं? विराम चिन्हे. ओके, ही विराम चिन्हे मराठीत आहेत पण कुठं नाही तर संस्कृतमध्ये नाही. तर हे I am P आहे. हे चिन्ह कुठं आहे? तर मराठीत आहेत पण कुठं नाही तर संस्कृतमध्ये आहे. संस्कृतमध्ये काय मग? संस्कृतमध्ये दंड आहे इथं. ओके, इंग्रजी व हिंदीमध्ये विरामचिन्हे आहेत. इंग्रजी व हिंदीमध्ये विरामचिन्हे आहेत. बोलताना, काही विधाने करताना, प्रश्न विचारताना, आश्चर्य, हर्ष, क्रोध आदी भावना व्यक्त करताना माणूस त्या त्या ठिकाणी कमी अधिक वेळ थांबतो. म्हणून तोच आशय लिहून दाखविताना वाचकालाही कळवा कळावा यासाठी विविध विरामचिन्हांचा काय केला जातो? उपयोग केला जातो. बरोबर, ते वाचकांना कळला पाहिजे, कळावा किंवा समजला पाहिजे, याच्यासाठी विविध ठिकाणी कशाचा वापर केला जातो? विरामचिन्हांचा वापर केला जातो. मराठीत विरामचिन्हे वापरण्याचा प्रघात कोणी सुरू केले? Major Candy. हे I am P आहे, ह्याला I am P करा. ओके, मराठीत विरामचिन्हे वापरण्याचा प्रघात मेजर कॅन्डी यांनी इंग्रजीमधून इंग्रजीतून मराठीमध्ये आणले. ओके, आता बघा विरामचिन्हाचे प्रकार आहेत. विरामचिन्हाचे प्रकार कशा पद्धतीने आहेत? एक विरामचिन्हाचा प्रकार आहे अर्थानुसार, तर एक कसा आहे? चिन्हानुसार. अर्थानुसार कोणते आहेत? एक आहे उद्गारार्थी, उद्गारार्थी चिन्ह. कोणतं चिन्ह आहे अर्थानुसार? उद्गारार्थी चिन्ह. आणि दुसरं काय? प्रश्नार्थी. उद्गारार्थी आपण बघितलंय, एखादा आश्चर्य व्यक्त करत आहे, हर्ष झालेला आहे, एखादी अचानक पद्धतीने एखादी गोष्ट पुढे आलेली आहे, आपण त्याला एक्सप्रेशन दिलवला, बद-, बदललो आपण लगेच, तर ते <coughs> उद्गारार्थी असतं. प्रश्नार्थी प्रश्न विचारत आहे बोलता बोलता, ती कुठे आहे बोलतो ना आपण मध्येच, तो कुठे आहे, तर हे प्रश्नार्थी. चिन्हानुसार कसं आहे? पूर्णविराम, स्वल्पविराम आणि अपूर्णविराम, बरोबर. हे चिन्हानुसार त्यांचे प्रकार आहेत. पूर्णविराम काय बघा आता, पूर्णविराम म्हणजे काय माहित आहे का? विधान, विधान किंवा वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी हे चिन्ह वापरतात. म्हणजे एखादं विधान आहे, एखादं वाक्य आहे, या वाक्याचा अर्थ पूर्ण झाला, ते संपलं, आणि संपल्यानंतर जे चिन्ह दिलं जातं त्याला काय म्हटलं जातं? पूर्णविराम. रमेश गावाला गेला, वाक्य पूर्ण झालं ना, संपलं, कोणतं चिन्ह आलं? पूर्णविराम. समजलं हे? ओके. राधा गाणे गाते, पूर्णविराम, बरोबर, बरोबर, वाक्य संपलंय. हे म्हणजे वाक्य पूर्ण झाल्यानंतर जे चिन्ह वापरलं जातं त्या चिन्हाला काय म्हटलं जातं? पूर्णविराम. ओके, ठीक आहे. पुढे बघा आता स्वल्पविराम. कोणता विराम आहे? स्वल्पविराम. स्वल्पविराम म्हणजे एकाच जातीचे, बघा कधी कधी एका नाही एकाच जातीचे अनेक शब्द येतात, तर ते शब्द आपण कॉमा देतो, बरोबर. तशा पद्धतीने बघा स्वल्पविराम, एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास, एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास कोणत्या चिन्हाचा वापर केला जातो? स्वल्पविराम. चिकू, डाळिंब, बघा इथं चिकू, डाळिंब, संत्रे, सफरचंद, सफरचंद इत्यादी फळे. फळे सांगत आहे एकदाच, बरोबर. तर चिकू कॉमा डाळिंब कॉमा, हे जे कॉमा देतात आपण म्हणजे याला काय म्हणायचं? स्वल्पविराम. किंवा रामा, गोविंदा आणि रमेश, आपण लिहिताना लिहितो का नाही, रामा कॉमा गोविंदा कॉमा रमेश, बरोबर. हे अशा पद्धतीनं याला काय म्हटलं जातं? स्वल्पविराम. कधी वापरलं जातं? एकाच जातीचे अनेक शब्द कसे आले तर? लागोपाठ आले तर. ओके, आता बघा ते संबोधन दर्शवताना म्हणजे हाक मारताना आपण जसं बघा राम इकडे ये, तिथं पण स्वल्पविरामचा वापर केला जातो. मुलांनो इकडे लक्ष द्या, स्वल्पविरामचा वापर केला जातो. समजलं? नंतर अपूर्ण आशयाची वाक्य इथं क्रियापदे किंवा वाक्यांश दाखवण्यासाठी सुद्धा स्वल्पविराम या चिन्हाचा वापर केला जातो. जसं की मुख्याध्यापक वर्गात आले, नंतर काय दिलं? स्वल्पविराम. ते फळ्याजवळ गेले, नंतर काय दिलं? स्वल्पविराम. नंतर किंचित हसले आणि खुर्चीत बसले. समजलं? बघा अपूर्ण आशयाची इथं कळत नाही, मुख्याध्यापक वर्गात आले, कळालं का काय म्हणजे वर्गात आले, काही करत आहेत का क्रिया, ते नाही करत आहेत, म्हणजे काय स्वल्पविराम. फळ्याजवळ गेले स्वल्पविराम, किंचित हसले आणि खुर्चीत बसले, बरोबर. अपूर्ण आशयाची वाक्य क्रियापदे किंवा वाक्य वाक्यांश दाखवण्यासाठी सुद्धा स्वल्पविरामाचा वापर केला जातो. बघा राम शेतात गेला, मोटार चालू केली, पिकाला पाणी दिले आणि घरी परत आला. समजले ही गोष्ट? तिथं सुद्धा काय केला जातो? स्वल्पविरामाचा वापर केला जातो. ओके, एखाद्या मोठ्या वाक्याचा पूर्वार्धात प्रश्नार्थक वाक्य असेल तर तिथं प्रश्नचिन्ह न वापरता काय वापरायचं? स्वल्पविराम वापरायचं. बघा, रावसाहेब कधी येतील हा प्रश्न आहे मुळात, समजलं? पण तिथं प्रश्नचिन्ह न वापरता पूर्वार्धात बघा, इथं बघा, पूर्वार्धात प्रश्नार्थक वाक्य असेल, बोलताना मध्येच प्रश्नार्थक वाक्य असेल, तिथं मध्ये प्रश्नार्थक वापरायचं नाही, तर तिथं काय वापरायचं चिन्ह? स्वल्पविरामाचं. रावसाहेब कधी येतील असे पाहुण्यांनी बाईसाहेबांना विचारले. समजलं? बाबा परत कधी येतील तिथं प्रश्न असल्यासारखा आहे, पण तिथं वापरायचं का? ते वाक्यात वापरलं गेलं आहे, मग तिथं प्रश्न वापरायचा नाही, तर तिथं काय वापरायचं? स्वल्पविराम. बाबा परत कधी येतील असे मुलाने आईला विचारले. समजलं तुम्हाला एक गोष्ट? ओके. हो, नाही, नको ह्यासारख्या शब्दांनी वाक्य सुरू होऊन, कोणकोणत्या शब्दांनी? हो, नाही, नको ह्यासारख्या वा-, शब्दांनी वाक्य सुरू होऊन ते पुढे पुढे चालू राहिल्यास ह्या शब्दानंतर तो शब्द येणार. बघा, हो, नाही, नको ह्यासारखे शब्द असतील, शब्दांनी वाक्य सुरू होत असेल तर ते पुढे कंटिन्यू जर चालू राहिलं, जसं की आता हो आहे आणि त्याच्या पुढे एकाने वाक्य सुरू राहणार आहे, तर त्याच्यानंतर सुद्धा काय दिलं जातं? स्वल्पविराम दिलं जातं. बघा इथं बघा, हो मीच त्याला जायला सांगितले, बरोबर. नाही मी येणार नाही, स्वल्पविराम आहे इथं. कोण कोण कोणते शब्द? हो, नाही, नको, नको तिकडे भूत असेल. समज आले का तुम्हाला ही गोष्ट? हे असे हो, नाही, नको यासारख्या शब्दांनी वाक्य सुरू झालं आणि ते वाक्य सुरू झाल्यानंतर पुढे परत वाक्य आहेच, अजून ते पूर्ण झालेलं नाही आहेच, तर त्या ठिकाणी काय केलं जातं? स्वल्पविराम या चिन्हाचा वापर केला जातो. कळाली ही गोष्ट? ओके. आता बघा, उद्गारातील भाव. उद्गार म्हणजे आपल्या मनातल्या भावना बाहेर पडणे, ज्या पद्धतीने म्हणतात. उद्गारातील भाव सौम्य असतो तेव्हा केवळ प्रयोगी अव्ययानंतर, केवळ प्रयोगी बी तोच अर्थ आहे. ओके. अरे स्वल्पविराम, आज मी चहा प्यायलाच विसरलो. अग जरा बघा स्वल्पविराम, जरा मला पाणी देशील. समज आले? म्हणजे उद्गारार्थी भाव सौम्य असतो तेव्हा केवळ प्रयोगी अव्ययानंतर काय वापरलं जातं? स्वल्पविराम वापरलं जातं. विलोपित शब्द सुचण्यासाठी राधा गेली शाळेत आणि छाया गेली खेळायला, त्याला सांग उद्या यायला, त्याला सांग उद्या यायला, बरोबर. हे विलोपित शब्द सुचवण्यासाठी कशाचा वापर केला जातो? स्वल्पविरामाचा वापर केला जातो. ओके, समजलं तुम्हाला ही गोष्ट? पुढचा प्रकार बघा कोणता आहे. पुढचा प्रकार कोणता आहे? अर्धविराम. कोणता आहे? अर्धविराम. ओके. मोठी वाक्य वाचताना जिथे स्वल्प विरामापेक्षा किंचित जास्त थांबावे लागते तिथे हे चिन्ह येतं. म्हणजेच एखादं मोठं वाक्य तयार होत आहे आणि तिथं स्वल्पविराम नाही, तिथं थोडा वेळ जास्त थांबावं लागणार आहे. जर त्या ठिकाणी पॉज घेताना, पॉज करताना तुम्हाला त्या ठिकाणी थांबत असताना कोणत्या चिन्हाचा वापर केला जातो? तर ते म्हणजे अर्धविरामाचा. समजलं? जसं की बघा, मंत्री महोदयांनी विकासाच्या खूप योजना मांडल्या, आश्वासन मात्र काहीही दिले नाही. समजलं तुम्हाला ही गोष्ट? मी तिकडे गेलो, थांबलं थांबलं, पॉज घेतलं ते, पण ती आलीच नाही. समजलं? दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. कशाने जोडलेली असतात? उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. तेव्हा मी शाळेत गेलो, पॉज घेणार आहे, अन प्रार्थनेला सुरुवात झाली. बाबा घरी आले पण खाऊ आणला नाही. समजलं? अशा प्रकारचे वाक्य असतात. कोणता चिन्ह वापरायचं? अर्धविरामाचं चिन्ह वापरायचं. काही वेळा काही स्वल्पविरामाच्या नंतर वेगळे पण दाखविण्यासाठी, काही वेळा स्वल्पविराम तुम्हाला कळालाय, एकाच प्रकारचे शब्द आले असतील तर स्वल्पविराम देतो आपण. काही वेळा काही स्वल्पविरामाच्या नंतर वेगळे पण दाखविण्यासाठी अर्धविरामाचा वापर केला जातो. जसं बघा, आणि व किंवा अथवा पण परंतु ही उभयान्वयी अव्यय संयुक्त वाक्यात येतात. ओके, ही संयुक्त वाक्यात येतात. जर तर कॉमा येत तर जेव्हा तेव्हा जिथे तिथे यासारखे उभयान्वयी अव्यय मिश्र वाक्यात येतात. अशा वेळेला आता अपूर्ण विराम काय बघा. अपूर्ण विराम म्हणजे काय? चिन्ह कसं आहे दिसत आहे का तुम्हाला? ओके, अशा प्रकारचं चिन्ह आहे. देतो ना आपण एखाद्या सामग्री पुढे लिहायचं असेल तर बघा, एखाद्या गोष्टीचा तपशील वा खुलासा देण्यासाठी किंवा क्रम सांगण्यासाठी हे चिन्ह वापरतात. कोणतं? अपूर्ण विरामाचं. त्यालाच काय म्हणतात? उपपूर्ण विराम. त्यालाच काय म्हणतात? द्विबिंदू चिन्ह. पुढील विद्यार्थी पी एस I झाले, अपूर्ण. आता नाव सांगायच्यात पुढे, अपूर्ण विराम वापरतात. पुढील विद्यार्थी पी एस झाले, अपूर्ण विराम वापरतात. कसं कोणकोणते मग? राम, गणेश, श्याम हे विद्यार्थी काय झाले? पी एस I झाले. हे असं दाखवलं जातं. खालील वस्तू घेऊन ये, अपूर्ण विराम येईल. कोणकोणती? मेथी, पालक आणि टमाटे. समजलं? म्हणजे एखादा तपशील द्यायचा आहे, एखाद्या गोष्टी पुढे सांगायच्या, एखादे शब्द पुढे ऍड करायचे तर अशा प्रकारचं चिन्ह वापरलं जातं. त्याला कोणतं चिन्ह म्हणतात? अपूर्ण विराम. अपूर्ण विराम म्हणजे काय? वाक्य पूर्ण झालेलं नाही, अजून पुढे कंटिन्यू काहीतरी आहे. समजलं? त्यावेळेस नाटकातील संवाद लिहिताना नाटकातील संवाद लिहिताना बोलणाऱ्या पत्राच्या समोर लिहिण्यापूर्वी हे चिन्ह येतात. जसं की गण्या, गण्या गंप्या इकडं या बघू लवकर, गणू. नाटक लिहिताना असं लिहितो ना आपण, ह्या व्यक्तीनं असं बोललं, ह्या व्यक्तीनं असं बोललं, हे बोलताना आपण ते चिन्ह वापरतो. बघा, गण्यानं असं म्हटलं की इकडे या सगळेजण, नंतर गणून असं म्हटलं इकडे या सगळं, गंप्या म्हटला इकडे या सगळं. पण तो नाटकामध्ये तो व्यक्तीचं ते पात्र आहे, त्या व्यक्तीचं ते काम आहे, तर ते बोलताना अशा पद्धतीनं बोलेल. गण्या, आता गण्या बोलत आहे, का म्हणत आहे? गण्या गंप्या इकडे या बघू लवकर. गणूचं वाक्य कसं आहे? मी इथेच आहे काकासाहेब. समजलं का? पण हे चिन्ह कसं वापरलं जातं? शेवालं, अपूर्ण विरामाचं, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं ते शब्द सांगण्यासाठी. ओके, प्रश्नचिन्ह तुम्हाला माहितच आहे. प्रश्नचिन्ह म्हणजे काय?
प्रश्न विचारायचे आहे, विचारा प्रश्न. प्रश्न विचारायचा असेल तर अशा प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी कोणतं चिन्ह येणार आहे? प्रश्नार्थक चिन्ह. ओके, बघा आता सर्वत्र फैलावणाऱ्या या भ्रष्टाचाराला जबाबदार कोण? ओके, प्रश्नचिन्ह आहे ना, कोण म्हटलंय, प्रश्नचिन्ह आहे. ते खरे बोलत असेल का माहित नाही, प्रश्नचिन्ह आहे. असेल बी नसेल बी, बरोबर. अशा पद्धतीने इतराकडून उत-, बघा प्रश्न कधी का असतो, कधी आपण प्रश्न विचारतो, आपली अपेक्षा काय असते, पुढचा व्यक्ती उत्तर दिला पाहिजे आपल्याला, बरोबर. अशासाठी प्रश्न तयार करतो. इतराकडून उत्तराची अपेक्षा दर्शविण्यासाठी किंवा एखाद्या गोष्टीबद्दल मनात असलेली शंका, मनात असलेली शंका, औत्सुक्य, संभ्रम इत्यादी व्यक्त करण्यासाठी कोणता चिन्ह वापरलं जातं? प्रश्न चिन्ह वापरलं जातं. ओके, उद्गार चिन्ह. आता प्रश्न चिन्ह तुम्हाला कळालं असेल. उद्गार चिन्ह, उद्गार चिन्ह मी तुम्हाला ऑलरेडी माहितच आहे, फक्त चिन्ह लक्षात ठेवा. ओके, वाक्यातून जेव्हा बोलणाऱ्याच्या मनातील उत्कट उत्कट भाव उत्कट भाव, आनंद, दुःख, आश्चर्य, प्रशंसा, तिरस्कार प्रगट होतो तेव्हा अशा वाक्याच्या शेवटी कोणतं चिन्ह येतं? उद्गार चिन्ह येतं. म्हणजे असं साध्या सोप्या भाषेमध्ये मनातली भावना जशी बाहेर पडते तर ते मनातल्या भावनेचा जो शब्द तयार झालेला आहे त्या शब्दाच्या पुढे कोणतं चिन्ह येणार आहे? उद्गार चिन्ह येणार आहे. समजलं सोप्या भाषेत? ओके. बापरे, केवढा मोठा हत्ती, आ हा हा, किती छान ही बाग. जेव्हा तीव्र भावना व्यक्त करण्या करायची असते तेव्हा संबोधनानंतर स्वल्प विरामाऐवजी कोणतं चिन्ह येतं? उद्गार चिन्ह. जेव्हा तीव्र भावना, मनातल्या भावना येतात, रागात आहे माणूस, प्रेमात आहे माणूस, कसे बी असेल, जेव्हा तीव्र भावना व्यक्त करायची असते तेव्हा संबोधनानंतर स्वल्प विरामाऐवजी कोणते चिन्ह येतं? उद्गार चिन्ह. दुष्टा, तुला हे कृत्य करवते तरी कसे? दुष्टा म्हणजे वाईट पद्धतीने, त्याच्याबद्दल आता वाईट पद्धतीने बोलायचे आहे. तो काहीतरी वाईट कृत्य केलेला व्यक्ती आहे, दुष्ट व्यक्ती आहे तो, बरोबर. दुष्टा, उद्गार चिन्ह आलं. तुला हे कृत्य करवते तरी कसे? समजलं? असं म्हणजे काय, आपल्या मनातली जे तीव्र भावना आहे ते व्यक्त करायची असेल तर संबोधनानंतर कोणतं चिन्ह येणार आहे? मग स्वल्पविरामाऐवजी उद्गार चिन्ह येणार आहे. ओके, अवतरण चिन्ह बघा काय आता. अवतरण चिन्ह म्हणजे एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह आपण लिहितो ना. एकेरी अवतरण चिन्ह बघा, एखाद्या विशेष एखाद्या विशिष्ट शब्द समूह वेगळेपणाने दाखवायचा असेल तेव्हा हे चिन्ह वापरतो. कोणता? एकेरी अवतरण चिन्ह. बघा, राम भाऊनी तासभर व्याख्यान दिले पण त्यात काही राम नव्हता. एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असतो तोच मुख्य गोष्ट सांगण्यासाठी. बघा, पु ल देशपांडे हे यांचे पु ल देशपांडे यांचे बटाट्याची चाळ, आपण असं चिन्ह वापरतो का नाही? कारण ते पु ल देशपांडेचं पुस्तक आहे म्हणून, बरोबर. पु ल देशपांडे यांचे बटाट्याची चाळ हे पुस्तक फारच विनोदी आहे. आपल्या मुखातून बाहेर पडणाऱ्या पडणाऱ्या मूलध्वनीला काय म्हणतात?
वर्ण असे म्हणतात. दाखवले एकेरी अवतरण चिन्हामध्ये ते त्या पद्धतीने. ओके, दुसऱ्याचे मत जर अप्रत्यक्षपणे सांगायचे, आपण कुणा कुणा सांगतो बघा, ह्या या व्यक्तीनं असं असं म्हटलं, आपण त्याचा दाखला देत असतो नेहमी. तर त्याच्यापर्यंत बघा, दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगताना राज्याचा विकास करणार असे मुख्यमंत्री म्हणाले. बरोबर, म्हणजे मी सांगत आहे मुख्यमंत्र्याबद्दल, त्यांचे विचार सांगताना पुढे त्यांचे शब्द सांगताय, राज्याचा विकास करणार, मी काय कोणतं चिन्ह देईन मग? एकेरी अवतरण चिन्ह. समजलं? असे कोण म्हणाले? मुख्यमंत्री म्हणाले. मुलांनी नियमित व्यायाम करावा असे कोण म्हटले? गुरुजी म्हणाले. समजलं? हे दुसऱ्याचं वाक्य जर मला सांगायचं असेल तर मी कोणतं चिन्ह वापरणार? एकेरी अवतरण चिन्ह. ओके, सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आपल्या भाषेमध्ये, आपली भाषा नाही आहे ती, आपली मराठीच आहे. दुसऱ्याचे मतावर झालं दुहेरी अवतरण चिन्ह. दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय? अशा पद्धतीचं. समजलं? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखविण्यासाठी ध्रुव म्हणाला, देवा मला आढळपद द्यावे ही प्रार्थना. ओके, दुसऱ्याचं काय? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखविण्यासाठी कोणता कॉमा, कोणता अवतरण चिन्ह दिलं जातं? दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. काका म्हणाले मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. बरोबर, दोघांचाही. समजलं का तुम्हाला एक गोष्ट? की अशा पद्धतीने ते कोणतं चिन्ह असेल ते दुहेरी अवतरण चिन्ह. ओके, संयोग चिन्ह काय? विग्रह दाखवणे. दोनच्या मधले दोन शब्द जोडताना किंवा एखाद्या जोड शब्दातील विविध पदे विग्रह करून दाखविताना हे चिन्ह येते. साहित्य परिषद. बरोबर, बघा हे विग्रह चिन्ह आहे किंवा ह्याला संयोग चिन्ह म्हणतात. हे आहे बरं, असं आहे, असं वालं. ओके, ग्रंथ भांडार विग्रह चिन्ह अथवा त्यालाच काय म्हणतात? संयोग चिन्ह. वाक्यातील एका ओळीमध्ये एखादा शब्द अपूर्ण राहिल्यास, आपण बघा एखाद्या ओळीवरती लिहित असतो, लिहित असताना काय नाही शेवटला वाक्य राहिलेलं असतं, थोडासा शब्द राहिलेला असतो, तिथं आपण काय करतो? संयोग चिन्ह देतो आपण आणि त्याला कंटिन्यू करतो खालच्या लाईन पासून, तिथे सुद्धा संयोग चिन्हाचा वापर केला जातो. वाक्यातील एका ओळीमध्ये एखादा शब्द अपूर्ण राहिल्यास त्या शब्दातील जेवढी अक्षरे तिथे राहील ती लिहून या त्यापुढे हे चिन्ह लिहितात. म्हणजे जेवढे अक्षर राहिल्यात ते सोडून देऊन कंटिन्यू लिहायचं, पण चिन्ह कोणतं द्यायचं? हे असं वालं संयोग चिन्ह, हे चिन्ह लिहितात, त्यावरील अक्षरे दुसऱ्या ओळीत लिहितात. बघा, राधा शेतात जाताना पाय आता पूर्णपणे बसत नाही आहे की ते घसरून पडली असं, बरोबर. तर घस आणि इथं काय केलं झालं? संयोग चिन्ह दिलं गेलं आणि त्यानंतर ऋण इथं लिहिलं गेलं. समजलं तुम्हाला? त्याला काय म्हटलं जातं? संयोग चिन्ह अथवा विग्रह चिन्ह. अपसारण चिन्ह बघा, अपसारण चिन्ह किंवा वियोग चिन्ह किंवा आपण त्याला म्हणतो डॅश. बोलता बोलता विचाराची मालिका तुटल्यास, मीनाक्षी म्हणजे बोलत आहे बोलत आहे आणि बोलता बोलता थांबलो, बोलता बोलता थांबलं, विचाराची मालिका तुटली. मीनाक्षी शालांत परीक्षा उत्तीर्ण झाली, पण मार्क कमी पडले, पुढे सांगायचं होतं पण सांगितलं नाही. पण काय घडलं, बोलता बोलता थांबलो ना मी. मीनाक्षी चालन परीक्षा उत्तीर्ण झाली, पण कोणतं चिन्ह येणार आहे? अपसारण चिन्ह किंवा वियोग चिन्ह किंवा डॅश. स्पष्टीकरण द्यायचे असल्यास, स्पष्टीकरण द्यायचे असल्यास जे विद्यार्थी पी एस आय झाला तो माझा मित्र आहे, स्पष्टपणे सांगायचं असेल तर कोणतं चिन्ह वापरलं जातं? अपसारण चिन्ह वापरलं जातं. मी काल वाचलेल्या पुस्तकात ते पुस्तक पौराणिक आहे, बरोबर, आणि परत चिन्ह अनेक अद्भुत पुराणकथा आहेत, स्पष्टीकरण देत आहे. म्हणजे मी असे एक पुस्तक वाचलं जे पुस्तक पौराणिक आहे आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या काय येतात, पुराण कथा येतात. स्पष्टीकरण देत आहे. स्पष्टीकरण देताना सुद्धा कोणतं चिन्ह वापरलं जातं? अपसारण चिन्ह वापरलं जातं. ओके, पुढे बघा, लोप चिन्ह. लोप म्हणजे ऱ्हास पावणे, संपणे. लोप चिन्ह एखाद्या मोठ्या ओळीतील किंवा एखाद्या परिच्छेदातील काही मजकूर गाळून एकदम पुढचा मजकूर घेतला असेल तर मजकूर गाळल्याबद्दल हे चिन्ह येतं. म्हणजे बोलता बोलता एखाद्या गोष्ट आपल्याला तिथं लिहायचं नाहीये, त्याला बाजूला करायचं, त्याला गाळायचं, बाजूला करायचं त्याला, बरोबर. तर ते न लिहिता दुसरा शब्द लिहिणं, पण कोणतं चिन्ह द्यावं लागेल मग? लोप चिन्ह. बघा, या पुस्तकाचे वैचारिक मूल्य थांबलं पुढे, बरोबर. आता पुढचं वाक्य सांगायचं नाही तिथं, मग त्याच्या पुढे काय कोणतं चिन्ह द्यायचं? लोप चिन्ह द्यायचं. आणि शुद्ध शब्दकोशावर अवलंबून आहे. ओके, घुटमळत केलेले, अर्धवट सोडून दिलेले किंवा अर्धवट तोडलेले बोलणं दाखविण्यासाठी वापरले जाणारे चिन्ह असते. गुरुजी, आपण म्हणतो गुरुजी, आपण विद्यार्थ्यांना मास्तरना म्हटलं अभ्यास कसं काय केला नाहीस, गुरुजी माझ्या घरी असं असं झालं, काय झालं काहीच माहित नाही, तर तेव्हा सुद्धा असे चिन्ह दिलं जातं. समजलं तुम्हाला एक गोष्ट? बा गुरुजी मी घरी जाऊ, हे समजलं का तुम्हाला? घुटमळत बोलत आहे ना तो, तो परफेक्ट बोलत नाही, त्यावेळेस सुद्धा कोणत्या चिन्हाचा वापर केला जातो? लोप चिन्हाचा वापर केला जातो. ओके, आधार रेखा, आपण अंडरलाईन म्हणतो त्याला, अंडरलाईन करा म्हणतो एखाद्या शब्दाला महत्वपूर्ण असेल तर. आता का लिहिलेल्या मजकुरातील एखाद्या भागात विशेष महत्व द्यायचं असेल, इम्पॉर्टंट आहे तो, म्हणतो तो इम्पॉर्टंट आहे तर बरोबर, आधार रेखा विशेष महत्व द्यायचं असेल तर तेव्हा तो काय असतो? अधोरेखित करतात त्या शब्दाला. ओके, तर त्याला आधार रेखा म्हणतात. साहित्य संमेलनाचा मुख्य उद्देश काय होता? वाङ्मयीन वाद घालणे. साहित्य संमेलनाचा अंडरलाईन केला आपण, अंडरलाईन म्हणजे आधार रेखा. ओके, विकल्प चिन्ह, विकल्प म्हणजे पर्यायी, आपण पर्याय देतो ना असं. ओके, बघा जेव्हा दोन वा तीन पैकी कोणताही एक पर्याय घ्यायचा असतो तेव्हा हे चिन्ह येतं, बरोबर. जसं की एखाद्या वाक्यात अनेक संयोग चिन्ह, अनेक संयोग चिन्ह व विग्रह चिन्ह असणे हे लेखकाच्या दृष्टीने काय योग्य नव्हे. ओके, पुढे बघा, प्रत्येक वेळेला का नाही डॅश देत आहे, म्हणजे हे किंवा ते दोन्ही पैकी कुठलं तर एक घ्यायचं, तर कोणता चिन्ह वापरलं जातं? विकल्प चिन्ह, म्हणजे त्यालाच पर्याय म्हणतात.
काकपद किंवा हंसपद. आपण लिहिता लिहिता का नाही एखादं वाक्य आपलं राहतं, बरोबर, आपल्याला ते नंतर कळतं की हे शब्द लिहायचा राहिलेला आहे, तर आपण काय करतो, असं लिहित लिहित लिहिताय का नाही, नंतर त्याला दाखवतोय इथं आहे आणि ते वाक्य इथं लिहितो आपण, नंतर परत कंटिन्यू पुढे पुढे करतो. समजलं का? तर त्याला काय म्हणलं जातं? काकपद किंवा हंसपद. कोणत्या चिन्हात दाखवलं जातं? अशा चिन्हात दाखवलं जातं ते. ओके. एखादे वाक्य लिहिताना एखादा शब्द लिहिण्याचे राहिले असेल तर ज्या शब्दानंतर तो शब्द लिहिणे आवश्यक आहे, म्हणजे ज्या शब्दा ठिकाणी ते लिहायचं आहे तिथं आवश्यक आहे, त्या शब्दानंतर हे चिन्ह लिहून त्याच्यावर असा शब्द किंवा एखादा शब्द समूह लिहितात. बघा, गीत गीता टीकेवरील सर्व सर्व चर्चात्मक इथं दिलं ग्रंथात, बरोबर, कोणतं चिन्ह दिलं? काकपद किंवा हंसपद. विनोबांची गीता प्रवचने हा ग्रंथ अधिक सुगम वाटतो. म्हणजे राहिलं होतं ग्रंथात लिहायचं राहिलं होतं, इथं लिहायचं होतं, तर हे चिन्ह दिलं जाईल. कोणतं? काकपद किंवा हंसपद. ओके. यतो परिचिन्ह, जिथे वरच्या ओळीप्रमाणेच बराचसा मजकूर खालच्या ओळीत असतो तिथे खालच्या ओळीत समान मजकूर दाखवण्यासाठी हे चिन्ह वापरतात. आपण बघा एखादं वाक्य आहे आणि त्याच वाक्यातलं ऍज it is शब्द आहे आणि खाली पण लिहायचे आहे, तर आपण लिहितो आणि नंतर काय करतो, असं करतो बघा. समजलं का? तर ह्याला काय म्हणतात? यतो परिचिन्ह. लिहितो का नाही आपण तसं? हा. कृष्ण कमळ विशेषण पूर्वपद कर्मधारय पितांबर हे ऍज it is लिहायचे आपल्याला, तर असं लिहितो आपण लगेच. समजलं का? कारण की तेवढं लिहायची गरज नाही. तर ह्याला कोणतं चिन्ह म्हणायचं? यथोपरिचिन्ह. ओके. कंस माहित आहे तुम्हाला? कंस, कंसाचे पण प्रकार आहेत. पहिला प्रकार कोणता आहे? गोल कंस. ओके. सर्वसाधारण वाक्यामध्ये मूळ आशयाचा खुलासा किंवा त्या व्यतिरिक्त वेगळा आशय कंसात देण्याची पद्धत. सर्वसाधारणपणे वाक्यामध्ये मूळ आशयाचा खुलासा किंवा त्या व्यतिरिक्त त्याला सोडून पण वेगळा आशय कंसात देण्याची पद्धत म्हणजे कोणता चिन्ह वापरलं जातं? गोल कंस. छत्रपती शिवाजी महाराज मिठाईच्या पेटाऱ्यात बसून आग्र्याहून निसटले. बसून आग्र्याहून निसटले, मिठाईच्या पेटाऱ्यात बसून म्हणजेच काय? पेटाऱ्याचा उपयोग करून. कंसात लिहितो का नाही आपण अशा गोष्टी? त्याला म्हणायचं गोल कंस. चौकोनी कंस बघा, मूळ विषयापेक्षा जो मूळ विषय आहे, मूळ विषयापेक्षा जेव्हा दोन वा अधिक वेगळ्या गोष्टी एकीचा पोट विषय दुसरी म्हणून सांगितलं जातात. बघा, नामाचे प्रकार पडतात, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि इतर बा भाववाचक नामालाच धर्मवाचक नाम असे पण म्हटलं जातं. समजलं तुम्हाला एक गोष्ट? धर्मीवाचक नाम. तर या कोणत्या चिन्हात दाखवलं जातं? चौकोनी चिन्हात दाखवलं जातं. महिरपी कंस, कोणता कंस आहे? महिरपी कंस. एखादा विशिष्ट शब्द समूह, संख्या समूह, वाक्य समूह एका विशिष्ट गटाचा भाग आहे. एखादा विशिष्ट शब्द समूह, संख्या समूह व वाक्य समूह एका विशिष्ट गटाचा काय भाग आहे असे दाखवायचे असेल तर कोणत्या चिन्हाचा वापर केला जातो? महिरपी कंस. अजन्म, अमरण, प्रतिदिन, यथाशक्ती या अशा पद्धतीने दाखवला जातो. हे सगळे कशाचे प्रकार आहेत?
अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहेत. हे महिरपी कंस असतं, बरोबर. सगळे काय एकाच प्रकारे ते दाखवायचं असेल तर कोणतं चिन्ह वापरलं जातं? महिरपी चिन्ह दाखवलं जातं. ओके, आता तुम्ही जर तुकाराम महाराजांचे वगैरे अभंग बघितला असाल, त्याच्यामध्ये एकाने तुम्हाला हे दंड वगैरे दिसतात, एकेरी दंड वगैरे. चार संपल्यानंतर आपण हे दोन दंड देतो, बरोबर. त्याच्यामध्ये बघा एकेरी दंड, पुढचा प्रकार आहे दंड. एकेरी दंड म्हणजे काय? जुन्या साहित्यात आढळतं हे सहसा. एक चरण संपले की एक चरण संपले की एकेरी दंड देतात. जसं की आता विश्वास मके देवे, एकेरी दंड दिला पुढे, बरोबर. दुहेरी दंड कुठं? चार चरण संपले. किती चरण संपले की चार. एकेरी दंड कधी? एक चरण संपले की. दुहेरी दंड चार चरण संपले की दुहेरी दंड येतो. बघा आता विश्वास मके देवे येणे वाग्यत्न तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे, बरोबर. चार चरण संपल्यानंतर दुहेरी दंड दिला तर आता विश्वास मके देवे येणे वाग्यत्न तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे, दुहेरी दंड दिला. ओके, अशा पद्धतीनं. ना सी फडके, समजलं का तुम्हाला? आपण लिहितो ना पूर्णपणे नाव लाईन लिहित आपण, त्यांचं पहिल्याचं नाव लिहितो, बरोबर. नारायण सीताराम फडके म्हणजे कोण आहे इथं? ना सी फडके. हे जे चिन्ह आहे त्याला काय म्हणतात? संक्षेप चिन्ह. ओके, संदर्भ चिन्हे. संदर्भ म्हणजे कसं? संदर्भ चिन्ह काय? मजकुरातील एखाद्या शब्दाविषयी किंवा एखाद्या बाबीविषयी त्याच पानावर तळटीप घालायची असल्यास किंवा ते ठिकाण एखादी गोष्ट त्या ठिकाणी आहे हे दाखवायचे असल्यास, संदर्भ दाखवायचे असल्यास मजकुरात आणि पानाच्या तळात अशा दोन्ही ठिकाणी काय वापरलं जातं? हे चिन्ह वापरलं जातं. सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. एखादा शब्द वाचत आहे आपण, वाक्य वाचत आहे, त्याची माहिती कुठल्या ठिकाणी आहे, कोणत्या पुस्तकातून घेतलेली आहे, बरोबर. ह्या गोष्टी जेव्हा आपण सांगतो त्याला हे चिन्ह वापरलं जातात. ओके, हॅशटॅग वगैरे. बघा, परिधनी तुम्ही भक्तिवाळे स्वीकारिता बोल बोबडे जड बाळा उभोवनी कोडे जगाजी मिटविना. बघा, भक्तीला वंश होऊन कौतुकाने, हे अशा पद्धतीने एखादी गोष्ट दाखवण्यासाठी कुठल्या मजकुरातील एखाद्या शब्दाविषयी माहिती सांगण्यासाठी कोणत्या चिन्हाचा वापर जातात? कोणत्या आपण ह्या चिन्हाचा. बघा, आपण हॅशटॅग वापरतो कुठे पण तशा पद्धतीने. समजलं? ह्याला काय म्हणतात? याला विरामचिन्ह असं म्हणतात. जिथं आपण बोलताना लिहिताना कशा पद्धतीनं लिहितो, कशा पद्धतीचे वाक्य येतं, बोलताना कुठे थांबतो, कुठे जास्त वेळ बोलतो, कुठे उद्गार चिन्हाचा वापर करतो, कुठे प्रश्न लगेच निर्माण करतो, हे जेव्हा जेव्हा आपण त्या चिन्हांचा किंवा त्या ठिकाणी या चिन्हांचा वापर केला जातो त्या सर्व चिन्हांना कोणतं काय म्हणतात? विराम चिन्हे असे म्हणतात. समजलं तुम्हाला? ओके, धन्यवाद.
Yeah.